नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बनवणार आहोत vangyachi bhaji. तुम्ही म्हणाल vangyachi bhaji तर आम्ही पण बनवतो, पण माझ्या पद्धतीने तुम्ही देखील ही भाजी एकदा नक्की बनवून बघा. एक भाकरी खाणारे दोन भाकरी खातील अशा प्रकारची टेस्टी भाजी बनवून तयार होते. व्हिडिओला सुरुवात करूयात. vangyachi bhaji बनवण्यासाठी या इथं मी पाव किलो इतके फ्रेश काटेरी वांगे घेतलेले आहेत. हे वांगे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. सर्वात आधी गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. या कढईमध्ये मी अर्धा वाटी इतके कच्चे शेंगदाणे भाजण्यासाठी घालत आहे. हे शेंगदाणे आपल्याला मीडियम गॅसवरती अधूनमधून हलवत अगदी लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे अजिबात कच्चे ठेवायचे नाहीत, अगदी लालसर रंगावरती भाजून घ्यायचे आहेत. त्यामुळे आपल्या भाजीची चव खूप छान लागते. या भाजीला शेंगदाण्यांचा वापर केलेला आहे, त्यामुळे शेंगदाणे व्यवस्थित भाजणं खूप गरजेचं आहे. हे पहा, या पद्धतीने हे असे हे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. गॅस बंद करते आणि भाजून घेतलेले शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून घेते. सर्व शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर आपल्याला थोड्या वेळासाठी हे शेंगदाणे थंड करून घ्यायचे आहेत. या इथं शेंगदाणे पूर्णपणे थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. त्यानंतर यामध्ये थोडासा जास्तीचा लसूण आणि हिरवी मिरची घालत आहे. सोबतच एक चमचा जिरे, पाव चमचा हळद पावडर, चवीकरता एक चमचा मीठ घातलं आणि फ्रेश कोथिंबीर घातलेली आहे. पाण्याचा वापर न करता आपल्याला हे वाटण आहे ते अगदी जाडसर आणि रवाळसर अशा प्रकारे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सर चालू बंद चालू बंद करत हे वाटण आहे ते मी अगदी जाडसर अशा प्रकारे वाटून घेतलेलं आहे. यामध्ये लसूण घातल्यामुळे हे वाटण थोडंसं चिकटसर होतं. वाटण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूयात आणि तोपर्यंत या इथे एका बाउलमध्ये मी एक तांब्याभर इतकं पाणी घालते. यामध्ये एक चमचाभर इतकं मीठ घालते, जेणेकरून यामध्ये चिरून घेतलेली वांगी घातली तर ती वांगी काळी पडणार नाही. त्यानंतर घेतलेली आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली वांगी आपल्याला चिरून घ्यायची आहेत. वांग्यावरती काटे आहेत, खाताना जिभेला टोचू नयेत किंवा तोंडामध्ये टोचू नयेत यासाठी मी याच्यावरचे काटे देखील काढून घेते. वांग आपल्याला अशा पद्धतीने चार फोडींमध्ये चिरून घ्यायचं आहे. वांग चार फोडींमध्ये चिरल्यानंतर आतून किडलेलं आहे का हे देखील आपल्याला चेक करायचं आहे आणि त्यानंतर चिरून घेतलेलं वांग आपल्याला लगेचच या मिठाच्या पाण्यामध्ये ठेवायचं आहे. त्यामुळे चिरलेलं वांग आतल्या बाजूने अजिबात काळं पडत नाही. याच पद्धतीने उरलेली सर्व वांगी आहेत ते मी काटे काढून चार फोडींमध्ये चिरून घेते आणि पाण्यामध्ये ठेवून देते. घेतलेली सर्व वांगी पाण्यामध्ये चिरून ठेवलेली आहेत. पुढच्या कृतीकडे वळूयात. बनवून घेतलेलं वाटण आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. वाटणामध्ये आपण थोडासा जास्तीचा लसूण घातलेला आहे आणि हे वाटण आपण पाण्याचा वापर न करता बनवलेलं आहे, त्यामुळे वाटण थोडंसं चिकटसर झालेलं आहे. मिक्सरच्या भांड्याला हे वाटण थोडंसं चिकटलेलं आहे. सर्व वाटण एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. त्यानंतर पाण्यामधलं वांगं काढून वांग्यामध्ये अशा पद्धतीने आपल्याला हा मसाला भरायचा आहे. वांग्यामध्ये मसाला भरत असताना अगदी दाबून दाबून गच्च असा मसाला आपल्याला यामध्ये भरायचा आणि मसाला भरल्यानंतर वरून अशा पद्धतीने थोडंसं प्रेस करायचं. त्यामुळे हे वांगं आपण फोडणीमध्ये घातलं तर यामधला मसाला बाहेर निघाला जात नाही.
याच पद्धतीने उरलेल्या वांग्यांमध्ये देखील आपण बनवून घेतलेला मसाला भरूयात. vangyachi bhaji ही बऱ्याचशा भागांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते आणि खाल्ली जाते. vangyachi bhaji जर का आपण वेगवेगळ्या पद्धतीने बनवून खाल्ली तर ती भाजी खाण्याचा आनंद काही वेगळाच असतो. या ठिकाणी घेतलेली सर्व वांगी मसाल्यांनी भरून घेतली. काही मसाला शिल्लक राहिलेला आहे तो पुढे वापरणार आहोत. पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅसवरती एक जाड कढई गरम करायला ठेवलेली आहे. या कढईमध्ये दोन पळ्या इतकं तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे घालायचं आहे. जिरे मोहरी छान फुलल्यानंतर यामध्ये आपल्याला मसाल्यांनी भरून घेतलेली वांगी घालायची आहेत. आजची vangyachi bhaji आहे ती स्पेशली मी आज हिरव्या मिरचीचा वापर करून बनवत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही फोडणीमध्ये लाल मिर्च पावडर किंवा काळ्या तिखटाचा वापर करू शकता. एक एक करून सर्व वांगी तेलामध्ये घातल्यानंतर एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. वांग्यांना आणखीन छान अशी टेस्ट यावी यासाठी वरून अगदी थोडंसं पाव चमचा इतकं मीठ घालायचं आहे. मसाल्यांमध्ये देखील मिठाचा वापर केला त्यानुसारच मीठ घालूया. व्यवस्थित एकदा मिक्स करूयात. झाकण ठेवून आपल्याला अधूनमधून एक ते दोन वेळा हलवून आपल्याला अगदी दोन ते तीन मिनिटांसाठी ही वांगी वाफवून घ्यायची आहे. मसाला भरून घेतलेली वांगी असं हे पाणी न घालता तेलामध्ये थोड्या वेळासाठी तळून घेतली तर भाजीची चव आणखीनच छान अशी वाढली जाते. आता एकदा छान वाफ काढल्यानंतर एकदा मिक्स करायचा आहे आणि वांग्यामध्ये भरून राहिलेला मसाला होता तो यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर या स्टेजला आपल्याला यामध्ये अगदी अर्धा ते पाऊण वाटी इतकंच पाणी घालायचं आहे. गरम पाणी घातलं तरी देखील चालू शकतं. पाणी घातल्यानंतर हे मसाले व्यवस्थित असे आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. या भाजीमध्ये मी जास्त पाण्याचा वापर करत नाही. थोडीशी सरबरीत अशा प्रकारची ही भाजी मी बनवणार आहे. एकदा मिक्स करून झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटांसाठी याला शिजवून घेऊयात. अगदी लो गॅसवरती दोन ते तीन मिनिटांसाठी ही भाजी शिजवून घेतली. त्यानंतर या इथं बघू शकता मस्त अशी चमचमीत आपली इथं vangyachi bhaji बनवून तयार झालेली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि ही भाजी एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. घातलेलं सर्व पाणी आहे ते या भाजीमधलं आटलेलं आहे आणि अगदी सरबरीत आणि मसालेदार अशी इथं आपली vangyachi bhaji बनवून तयार झालेली आहे. हिरवी मिरची घालून केलेली ही शेंगदाण्याच्या कुटातली vangyachi bhaji चवीला भन्नाट लागते. भाजीचा सुगंध म्हणाल तर अगदी घरभर दरवत आहे. अशा प्रकारची टेस्टी भाजी बनवून इथं तयार झालेली आहे. या भाजीमध्ये मी कांद्याचा, टोमॅटोचा वापर केलेला नाही. हवं असेल तर तुम्ही फोडणीमध्ये करू शकता, पण अशी ही बनवलेली भाजी चवीला भन्नाट लागते. बनवून घेतलेली टेस्टी आणि चमचमीत अशी हिरवी मिरची घालून केलेली vangyachi bhaji मी सर्व करण्यासाठी एका छोट्याशा कढईमध्ये काढून घेते. ही vangyachi bhaji तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबत खाऊ शकता. चवीला भन्नाट लागते. याआधी देखील मी चॅनलवरती बऱ्याचशा वेगवेगळ्या पद्धतीने बनवलेल्या वांग्याच्या भाज्या अपलोड केलेल्या आहेत. त्या तुम्ही पाहिलेल्या नसतील तर चॅनलला नक्की भेट द्या. आजचा व्हिडिओ थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.